नातेपुते येथील दिवाळी स्नेहमिलनात जयकुमार गोरे यांनी राम सातपुते यांना भाजपा उमेदवार निवडीचे अधिकार दिले व त्याची घोषणा केली. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भाष्यामुळे मोहिते पाटील गटात अस्वस्थता निर्माण झाली. माळशिरस तालुक्यातील दिवाळी स्नेहमिलन मेळाव्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उमेदवार निवडीचे अधिकार राम सातपुते यांना दिल्याची घोषणा केली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सातपुते यांच्या नेतृत्वाला समर्थन दर्शवलं. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यामुळे मोहिते पाटील गटात अस्वस्थता निर्माण झाली असून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, अर्जुन सिंह व शिवतेजसिंह मोहिते पाटील हे फडणवीस यांची भेट घेण्यासाठी मुंबईत गेले आहेत. माळशिरस तालुक्यात भाजपाच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये सातपुते आणि मोहिते पाटील गटात जागा वाटप किंवा समझोता होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आमदार उत्तम जानकर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांच्या विरोधात मैदानात उतरण्याची शक्यता आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुन सिंह आणि शिवतेज सिंह मोहिते पाटील हे मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी मुंबईत गेलेत. दिनांक 27 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा किंवा दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी त्यांची भेट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी फलटणच्या दौऱ्यावर होते. सोलापूर जिल्ह्यातील काही नेत्यांनी फलटण गाठून त्या ठिकाणी फडणवीसांची भेट घेतली. त्या ठिकाणी झालेल्या बैठका आणि जाहीर सभेतील मुख्यमंत्र्यांचे विधानं यामुळे मोहिते पाटील गट अस्वस्थ झाल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात त्यातूनच विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. आता त्यांच्यामध्ये काय चर्चा होणार याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागून आहे. मुख्यमंत्र्यांनी दोघांमध्ये समझोता घडवला तर मोहिते पाटील आणि राम सातपुते हे एकत्र भाजपाच्या तिकिटावर निवडणुकीला सामोरे जातील आणि त्यांच्या विरोधात आमदार उत्तम जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आखाड्यात उतरतील अशी चर्चा वर्तवली जातीये.